अमरावतीकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अनेक वर्षांपासून प्रतीक्षेनंतर अखेर अमरावती विमानतळाचे स्वप्न साकार होणार आहे. तीस मार्चला अलायन्स एअर विमानाची ट्रायल फ्लाईट होणार असून वीस एप्रिलपासून नियमित सेवा सुरू होणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण बघूया.
अमरावतीकरांचे स्वप्न अखेर साकार होणार आहे. अमरावती विमानतळ आता प्रत्यक्षात सुरू होणार असून या संदर्भात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आमदार रवी राणा यांनी maharashtra विमानतळ विकास कंपनी लिमिटेड म्हणजेच एम ए डी सीच्या एम डी स्वाती पांडे यांची भेट घेतली आणि विमानतळाच्या उद्घाटन आणि नियमित सेवा सुरू करण्यावर चर्चा केली. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बहात्तर सीटर अलायन्स एअर विमानाची ट्रायल फ्लाईट होणार आहे. ही चाचणी यशस्वी ठरल्यास लवकरच विमानतळ सुरू होईल. मुख्यमंत्री devendrfadniws यांच्या हस्ते अमरावती विमानतळाचे उद्घाटन होणार आहे. या सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित राहण्याची शक्यता आहे. वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अलायन्स एअरची नियमित सेवा सुरू होणार आहे. सध्या सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या दिवशी फ्लाईट्स चालणार आहेत. यामुळे अमरावतीकरांना मुंबई, पुणे, दिल्ली अशा मोठ्या शहरांशी थेट कनेक्शन मिळणार आहे. प्रवासांचा वेळ वाचणार असून व्यावसायिक, विद्यार्थी आणि पर्यटकांना मोठा फायदा होईल. एम ए डी सीने विमानतळाच्या सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा केल्या आहेत. रनवे, ए टी सी टॉवर, सुरक्षा व्यवस्थापन यासह सर्व सुविधा आता कार्यान्वित आहेत. विमानतळाच्या उद्घाटनानंतर अमरावतीच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला मोठी चालना मिळेल. विमानसेवेच्या मदतीने पर्यटन आणि व्यापार वाढण्याची शक्यता आहे. अमरावती विमानतळ लवकरच प्रवाशांसाठी खुले होणार आहे. या ऐतिहासिक क्षणासाठी अमरावतीकर सज्ज आहेत.
आपण बघितले अमरावती विमानतळाविषयीची महत्त्वाची माहिती. तीस मार्चला होणारी ट्रायल फ्लाईट आणि वीस एप्रिलपासून सुरू होणारी नियमित सेवा हे अमरावतीच्या प्रगतीसाठी मोठे पाऊल आहे.